नुकत्याच घोषित झालेल्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या म्हणजे एम पी एस सी निकालात सोलापूर जिल्ह्याची आरती परमेश्वर जाधव हिनं राज्यात मुलींमध्ये प्रथम क्रमांक पटकावत उपजिल्हाधिकारी पद मिळवलं आहे. हिपळे, तालुका दक्षिण सोलापूर या छोट्याशा गावातील या कन्येनं आपल्या कर्तृत्वानं केवळ कुटुंबाचंच नव्हे तर संपूर्ण सोलापूर जिल्ह्याचं नाव महाराष्ट्रात रोशन केलं आहे. आरतीचे वडील परमेश्वर उर्फ वामन मालबा जाधव हे गवळी समाजातील आहेत. ते दूध संकलन व्यवसाय करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. गावात त्यांना वामन गवळी म्हणून ओळखलं जातं. संघर्षाच्या काळात त्यांनी एकोणीसशे नव्वदच्या दशकात वाणिज्य शाखेची पदवी मिळवून एम पी एस सीची तयारी केली होती, परंतु केवळ एका गुणानं अपयश आल्यामुळे त्यांचं स्वप्न अपूर्ण राहिलं. त्यांनी हार न मानता हे स्वप्न आपल्या पुढच्या पिढीत रुजवले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली मुलगा महावीर जाधव यानं पी एस आय पद मिळवलं, तर दुसरा मुलगा विनायक जाधव बी डी ओ गट विकास अधिकारी म्हणून कार्यरत आहे. आता मुलगी आरती हिनं उपजिल्हाधिकारी पद मिळवत वडिलांचं स्वप्न प्रत्यक्षात आणलं आहे. आरती सध्या नागपूर येथे मुख्याधिकारी म्हणून प्रशिक्षण घेत आहे.